राज्यसेवा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या तरुणीवर बारामतीच्या उद्योगपतीनं विविध ठिकाणी नेत बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी हडपसर येथे या उद्योगपतीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनोज तुपे असे त्याचे नाव आहे. सन 2021 ते 15 ऑक्टोबर 2025च्या कालावधीत ही घटना घडली आहे. पीडितेने दिलेल्या फिर्यादीनुसार सन 2020मध्ये पीडितेनं आपले शिक्षण पूर्ण करून राज्यसेवेची तयारी करण्याचे ठरवले. यामुळे यानंतर पीडितेने पुण्यामध्ये अभ्यास करण्याचा निर्णय घेतला. अभ्यासासाठी ती पुण्यात राहायला आली. याच दरम्यान 2021मध्ये पीडितेची आरोपी मनोज तुपे यांच्याशी बारामती येथे ओळख झाली. मी मोठा उद्योगपती आहे, तुला आणि तुझ्या मैत्रिणीला चांगला जॉब लावून देतो, असं म्हणत पीडितेचा मोबाईल नंबर घेतला. दोघांमध्ये सातत्यानं फोनवर बोलणे होत होते. मे 2021 साली पीडिता अभ्यासासाठी पुण्यात राहायला गेली. त्यानंतर ऑगस्ट 2021मध्ये आरोपी तुपे याने पीडितेला जेवणासाठी बोलावून हडपसरपर्यंत सोडतो असं म्हणत गाडीतळाच्या जवळ गाडीतच मनाविरुद्ध शारीरिक संबंध केले. यानंतर देखील अनेकदा आरोपीने पुण्यातील विविध हॉटेलमध्ये घेऊन जात लग्नाचे आमिष दाखवून पीडितेवर बलात्कार केला. ऑक्टोबर 2022मध्ये पीडितेचे लग्न झाले. मात्र ऑगस्ट 2023 पासून पीडितेने नवऱ्यापासून विभक्त होण्याचा निर्णय घेतला. यावेळी पीडिता तणावात होती. यावेळी आरोपीने संपर्क करत आपण लग्न करू, संपर्क तोडू नकोस असे म्हणत पुन्हा पीडितेसोबत शारीरिक संबंध ठेवायला लागला. मात्र जुलै 2025मध्ये आरोपी पीडितेला लग्नाचे आमिष दाखवत होता. लग्नाचा विषय काढला की चिडून पीडितेसोबत भांडणे करायचा. मात्र माझे समाजात नाव आहे, मला तुझ्यासोबत लग्न करता येणार नाही असे म्हणत आरोपीने लग्नाला नकार दिला. पीडितेने मी तुझी तक्रार करेल असे सांगितले. मात्र तुझे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत आरोपीने वारंवार शारीरिक संबंध ठेवले. अनेकदा आरोपीने शारीरिक संबंध ठेवून गोळ्या खायला द्यायचा असे फिर्यादीने फिर्यादीत म्हटले आहे.